नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, मॅथ झालं, रिजनिंग झालं, जी के झालं आणि एक हिंदी. तुम्हाला माहिती आहे मराठीतून सगळे सोडवणार आहे, जी के पण मराठीतून येणार आहे, मॅथ पण मराठीतून येणार आहे, रिजनिंग पण. हिंदी असा सब्जेक्ट आहे तो हिंदीतूनच तुम्हाला सॉल्व करावा लागणार आहे, हिंदीतूनच. त्यामुळे हिंदी तुमच्यासाठी इम्पॉर्टंट होणार आहे. बरेचसे मी मागच्या वेळेस पोरांचे पेपरचे ॲनालिसिस केले तर हिंदीमध्ये वीसपैकी मुलांना ॲव्हरेज मार्क दहा ते अकरा मार्क ॲव्हरेज. हे जे नऊ मार्क आहे हेच मुलांना सिलेक्शनपासून दूर ठेवतात. तर आपण काय करणार आहे, हिंदीचे ह्या सेशनमध्ये आज वीस प्रश्न घेणार आहे हिंदीचे आणि त्याचं कंप्लीट ॲनालिसिस मी या व्हिडिओमध्ये करून देणार आहे तुम्हाला. वीस क्वेश्चन ज़्यादातर जे रिक्त स्थान रहते म्हणजे म्हणजे फिल इन the blanks ज्या रहते म्हणजे एक पुरा पॅरेग्राफ दिलेला राहतो आणि पाच तुम्हाला रिकाम जागा भरायच्या असत्या, तर त्या पाचही रिकाम जागा कशा भरायच्या तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला तुम्ही स्किप नका करू, माझा शेवटपर्यंत बघा. मी आता सरळ हिंदीच्या प्रश्नावर जातो, सरळ सरळ हिंदीच्या प्रश्नावर. शेवटी राहतो हिंदीचं सेशन. तुम्ही कोणताही यापैकी पेपर सुरू झाल्यावर तुम्हाला हिंदी सोडवा वाटलं तर हिंदी सोडू शकता तुम्ही. फर्स्टला हिंदी, जर का तुम्हाला मराठी सोडव सॉरी मॅथ सोडवायचं तर मॅथ सोडू शकता, रिजनिंग सोडवायचं असलं तर रिजनिंग सोडू शकता. चला, तुमचा वेळ नाही घेता, मी सरळ प्रश्नावर येतो. हे हे बघा, तुमच्यासमोर पहिला प्रश्न आहे. काय करायचं मित्रांनो, प्रश्न पहिला व्यवस्थित वाचणे गरजेचं आहे तुमच्यासाठी. जर का तुम्ही प्रश्न व्यवस्थित नाही वाचला, ही हे हिंदी, तुम्ही मराठी सहज वाचता पण हिंदी वाचताना प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेणे महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही प्रत्येक क्वेश्चन सॉल्व करू शकता. नाहीतर काय वाचलं सण सण आणि लक्षात काहीच नाही आणि मारलं ऑप्शन तीन नंबरचं, झालं गलत, तुमचा गेला एक मार्क गेला तुमचा, एक याने की दोन मार्क गेले तुमचे ते, आणि निगेटिव्ह गेला मायनस झिरो पॉईंट पंचवीस निगेटिव्ह गेला, म्हणजे तुमचं नुकसान झालं सव्वा दोन मार्क्सचं. त्यामुळे प्रश्न व्यवस्थित वाचायचा, त्यानंतरच ऑप्शनला क्लिक करायचं. चला सुरू करतो मी. दिए गए वाक्य का वह भाग ज्ञात करे जिसमें कोई त्रुटी है. इथं काय सांगेल तुम्हाला की तुम्हाला हे वाक्य दिलेलं आहे आणि याच्यात एक असा भाग दिलेला आहे, याचे तुम्हाला चार भाग पाडून दिलेले त्यांनी. त्या भागामध्ये नाही का एका भागामध्ये त्रुटी आहे. हे बघा, या इथं मी तुम्हाला चार भाग पाडून देतो. हे बघा, एक दोन तीन चार, हे चार भाग आहे. हे चार भागापैकी एका भागात त्रुटी आहे, तर ती त्रुटी तुम्हाला एकदा शोधायची, म्हणजे चुकीचं आहे, सरळ सरळ सांगायचं. देखिए, स्वामी दयानंद का देश आभारी रहेगा क्योंकि उन्होंने देश के लिए बहुत कुछ किया. त्याचं म्हणणं आहे की स्वामी विवेकानंदचा देश नेहमी आभारी राहणार आहे, त्यांनी भारतासाठी बऱ्याच काही गोष्टी केल्या, तर यासाठी त्रुटी कोणतं आहे?
ते शोधायचं आहे तुम्हाला. त्रुटि है वह भाग ज्ञात करें जिसमें कोई त्रुटि है. ये बघा, स्वामी दयानंद दयानंद का देश आभारी रहेगा क्योंकि उन्होंने देश के लिए बहुत कुछ किया है. तो देखिए यहाँ पर इधर तुम्हाला दिसतंय स्वामी दयानंद का देश, स्वामी दयानंद का देश. देखिए यहाँ पर आपको गलत लग रहा है, स्वामी दयानंद का देश ऐसा किसी को कहते हैं क्या? नहीं ना, स्वामी दयानंद का देश, ये स्वामी दयानंद का देश थोड़ी ना है भारत, ऐसा हम नहीं कह सकते इस वाक्य की. उन्होंने देश के लिए, देश के लिए ये तो सही है, उन्होंने आभारी रहेगा ये भी सही है, बहुत कुछ किया है यानी कि उन्होंने भारत देश के लिए अपना जीवन त्याग दिया है, अनमोल कार्य किया है भारत के लिए, तो ये सही हो जाएगा इसका ऑप्शन नंबर ए, यानी कि इसमें त्रुटि है, इसीलिए ऑप्शन नंबर ए हमारा सही हो जाएगा. नेक्स्ट क्वेश्चन की ओर बढ़ते हैं. दिए गए विकल्पों में से सार्थक शब्द का ज्ञात कीजिए. या ठिकाणी काय सांगायचं तुम्हाला, जे सार्थक शब्द दिलेले आहे, सार्थक सार्थक शब्दाचा विकल्प करायचा आहे तुम्हाला. ते बघ, बिस्तर, बिचा, कजोर, रदवाजा, हे सार्थक शब्द आहे का बरोबर का? कजोर, बिचा, हे सगळं चुकीचं आहे ना. इथं दरवाजा पाहिजे होतं, दरवाजा, तो बरोबर असतं. हे कजोर झालं, रजोक, रजोक पाहिजे होते, रजोक, रजोक हे बरोबर असतं. हे बिचा झालं, इथं चाबी पाहिजे होतं. इथं सार्थक शब्द कोणता आहे बरोबर? बिस्तर. मग याचं बरोबर उत्तर होईल ऑप्शन नंबर ए. असे राहते. याच्यात काय राहतं, समानार्थी शब्द राहते, विरुद्धार्थी शब्द राहते, पर्यायवाची शब्द राहते. बस या जसं समानार्थी दोन शब्द राहील तुम्हाला, एक तर विरुद्धार्थी दोन किंवा तीन शब्द राहील, पर्यायवाची तीन किंवा चार राहील. बस असंच एक्झाम पॅटर्न होतं, सोपा राहतो. फक्त काय होतं माहिती आहे का, आपल्या मुलांना हे समजत नाही, त्यामुळे त्यांना ते अवघड जातं. तर त्यामुळे हे ॲनालिसिस बघणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. शेवटपर्यंत बघा मित्रांनो हा व्हिडिओ. निम्नलिखित में वाक्यों में रेखांकित भाग के लिए सार्थक, हे बघ सार्थक शब्द है, ज्ञात कीजिए. सार्थक यानी कि अचानक, अचानक यानी कि आकस्मिक, अचानक आप आपण नाही म्हणत का अचानक पाहुणा आला आमच्या इथं, म्हणजे आकस्मिक, एखादी घटना कशी अचानक घडती, आकस्मिक घडती, त्याच्याबरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. अतिवृष्टी म्हणजे जास्त पाऊस होणे, तुरंत म्हणजे ताबडतोब, शीघ्रता म्हणजे लगेच, तुरंत म्हणजे शीघ्रता म्हणजे लगेच क्षणिक, काही क्षणात. तर याचा अचानकचा पर्यायवाची शब्द होणारच नाही हो, म्हणजे सार्थक शब्द होणारच नाही. अचानकचा शब्द होईल आकस्मिक, हे सगळे चुकीचे आहे. तुरंत, शीघ्रता, बरोबर उत्तर आहे आकस्मिक. चला समोर समोरचा प्रश्न है, निम्नलिखित प्रश्नों में चार विकल्पों में से उस विकल्प का चयन करें जो रिक्त स्थान के लिए सही भाववाचक संज्ञा का विकल्प हो. भाववाचक संज्ञाचा विकल्प सांगेल यांना जो की बरोबर राहील. अब मैं कहीं नहीं जा सकता, देखिए अब मैं कहीं नहीं जा सकता, मैं थकावट से चूर हो चुका हूँ.
थकान से, थकाना, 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 ये देखिए यहाँ पर ये भी हमने हम जब म्हणजे आपण जेव्हा वाचतो ना याला, ते वाचतानाच आपल्याला गलत सगळं लिख से चूर हो गो मैं लिख से, हे पण चुकीचं होईल. नाचना, अब मैं कहीं नहीं जा सकता हूँ, मैं नाचना से चूर हो चुका हूँ, हे भी गलत आहे. तर याचं सही पण म्हणजे बरोबर उत्तर होईल याचं थकावट से. चला समोरचा प्रश्न घेतो मी तुमच्यासाठी. दिए गए वाक्यों में रेखांकित शब्द का तत्सम शब्द ज्ञात कीजिए. तत्सम, हे बघा तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हा मराठी व्याकरण पढतो वाचतो त्याच्यामध्ये तत्सम झालं, तद्भव झाले, हे शब्द विचारतात. हिंदीमध्ये प-, हिंदीमध्ये पण तसंच आहे, काही वेगळं नाही. इथं पण तत्सम तद्भव शब्द विचारतात. ते बघा, जल्दी चलो अंधेरा छाने लगा है. अंधेराचं तुम्हाला तत्सम शब्द म्हणजे अंधेराचं तत्सम शब्द विचारत आहे. अंधेराचं तत्सम म्हणजे रोशनी, यानी की हे विलोम झाला, हे चुकीचं आहे. म्हणजे सरळ सरळ सांगायचं झालं की तुम्हाला या ठिकाणी समानार्थी शब्द आहे. अंधेरा यानी की प्रकाश, हे भी ग-, हे भी गलत है. अंधेरा यानी कि रात, रात दिन हो जाएगा, रात दिन हो जाएगा, तो ये अंधेरे का ये भी गलत हो गया. अंधेरा छाने लगा यानी कि अंधकार छाने लगा, तो याचं बरोबर उत्तर होईल अंधकार. समोरचा आहे, निम्नलिखित प्रश्नों में चार विकल्पों में से उस विकल्प का चयन करें जो कोष्टक में दिए गए शब्द के पर्यायवाची शब्द का सही विकल्प है. बाजार में हुई दुर्घटना के कारण सब तरफ आतंक मच गया है. रिकामी जागा आतंक मच गया है. फरमान गलत, अवरोध गलत, पाखंड गलत, कोलाहल सही है इसका जवाब. यानी कि याचं बरोबर उत्तर है कोलाहल, यानी कि बाजार में हुई दुर्घटना के कारण सब तरफ कोलाहल मच गया, आतंक मच गया. तो बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चला समोरचा फास्टमध्ये घेतो, तुमचा वेळ न घेता जास्त, कारण की खूप लांब होईल हा व्हिडिओ, जास्त जरा डिस्क्रिप्टिव्ह घेतला मी तर. दिए गए वाक्यों में उचित पर्यायवाची, ह्या ठिकाणी पर्यायवाची शब्द सांगायचा आहे तुम्हाला. युद्ध के बारे, युद्ध के बाद पूरे कौरव यानी की वंश का नाश हो गया, म्हणजे युद्ध झालं, महाभारतचं जे युद्ध झालं होतं ते सगळं कौरव जे कुळ होतं हे कुळाचं सगळं नाश झाला, वंशाचा नाश झाला. त्याचं उत्तर बरोबर आहे कुळाचं कुल. समोरचा प्रश्न आहे, दिए गए वाक्यों में से गलत वर्तनी ज्ञात कीजिए. या निसंदेह शरण एक योग्य योग्य वर है. निसंदेह शरण एक योग्य वर है म्हणजे याच्यात काही शंकाच नाही, शरण हा मुलगा चांगला आहे, म्हणजे चांगला योग्य आहे, वर आहे, म्हणजे नवरदेव चांगला आहे तो. म्हणजे या ठिकाणी चुकीचं कोणतं होईल, निसंदेह म्हणजे गलत वर्तनी ज्ञात कीजिए.
योग्य ह्यो पण बरोबर आहे, योग्य शब्द पण लिहेल बरोबर. वर हे पण बरोबर आहे. शरण हे बी बरोबर आहे. निसंदेह हे चुकीचं आहे. निसंदेह हे चुकीचं आहे, म्हणजे गलत वर्तनी. तो पर्याय क्रमांक दोन बरोबर तो होईल याचं. दिए गए वाक्य में रेखांकित शब्दों के लिए सही शब्दों वाले विकल्प का चयन कीजिए. आपके प्रश्न का समाधान मेरे पास है. तो या या ठिकाणी काय सांगायचं आहे, बरोबर विकल्पाचं या ठिकाणी चयन करायचं आहे तुम्हाला, त्याचं बरोबर तो येईल. आपके प्रश्न का उत्तर मेरे पास है. आपके प्रश्न का उत्तर मेरे पास है, यानी कि समाधान. ये देखिए, आवश्यकता नहीं है, परिवर्तन की आवश्यकता नहीं, आवश्यकता है, प्रयास मेरे पास है, ये भी गलत हो जाएगा. यानी कि आपके प्रश्न का प्रयत्न मेरे पास है, असं थोडंच म्हणू शकतो आपण. म्हणजे हे तिन्ही गलत झाले, म्हणजे बरोबर आपके प्रश्न का उत्तर मेरे पास है, याचं उत्तर बरोबर नंबर होईल चार. समोर झालं तो दहा नंबरचा. निम्नलिखित प्रश्न में चार विकल्पों में से उस विकल्प का चयन करें जो दिए गए मुहावरे का अर्थ सही है. मुहावरे म्हणल्यापेक्षा म्हणी, इथं म्हणी दिले, म्हणी आणि वाक्यप्रचार म्हणतात त्याला, वाक्यप्रचार दिले म्हणजे हुक्का भरणा म्हणजे सेवा करणं. ठेवा, लक्षात ठेवा, इथं हुक्का भरणा म्हणजे सेवा करणं. दिखावा करना नाही, हे बी गलत. त्याच्यानंतर नोकरी करणं हे बी गलत. त्याच्यानंतर उधार चुकता करणं हे बी गलत. तर हुक्का भरणा याने की सेवा करणं. आपण नाही म्हणत काय रे त्याचा हुक्का उचलला काय तो काम धंदा करायचा, तर याचं उत्तर बरोबर होईल सेवा करणं. दिए गए वाक्यों में से गलत वर्तनी, हे बघा गलत वर्तनी पहिला एक पाहिला नाही, दुसरा आहे, म्हणजे दोन क्वेश्चन गलत वर्तनीवर आले. उपयुक्त सभी बातें पढ़कर ही हस्ताक्षर करे. हे बघा उपयुक्त ह्यो गलत आहे ना, उपयुक्त असं थोडंच लिहिते, उपयुक्त असा लिहिते शब्द, ध्यानात ठेवा, येऊ शकतो तुम्हाला प्रश्न. उपयुक्त असा शब्द लिहिते, ध्यानात ठेवा, उपयुक्त इथं चुकीचा आहे ह्यो ह्यो शब्द, त्याच्यामुळे बरोबर आहे. बाते बरोबर आहे, पडकर बरोबर आहे, हस्ताक्षर त्याचं ह्यो गलत आहे, गलत वर्तनी हो. चला बारा नंबरचा प्रश्न आहे. दिए गए वाक्य में रेखांकित शब्द का विलोम. इथं काय सांगितलं तुम्हाला, विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. विशाल काय, विशाल कायाचा काय होईल, लघु काय. विशाल कायाचा विरुद्धार्थी शब्द लघु काय, विलोम. विलोम म्हणजे विरुद्धार्थी आणि अनुलोम म्हणजे अनुलोम, अनुलोमला म्हणतात समानार्थी, लक्षात ठेवा, समानार्थी शब्द म्हणजे विलोमाला तर विरुद्धार्थी, अनुलोमाला तर समानार्थी, सरळ सरळ लक्षात ठेवायचं असं. तानाशाह, तानाशाह म्हणजे तानाशाही नहीं चलेगी, आपण नाही म्हणत का यहाँ पर किसी की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही म्हणजे हुकूम नाही चालणार. तानाशाहाचं मग म्हणजे विरुद्धार्थी शब्द काय होईल, लोकशाह, म्हणजे लोकांचं राज्य, सरळ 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 म्हणजे लोकराज्य.
तानाशाह म्हणल्यापेक्षा म्हणजे तानाशाही, हुकुमशाही असं म्हणू शकतो. बरोबर उत्तर आहे लोकशाह त्याचं. चौदा नंबरचा प्रश्न आहे, निम्नलिखित प्रश्नों में चार विकल्पों में से उस विकल्प का चयन करें जो वाक्यांश के लिए एक शब्द का विकल्प हो. म्हणजे पुरे वाक्य आहे त्याच्यासाठी एकच शब्द, म्हणजे इंग्लिशमध्ये बघता तुम्ही वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणतात त्याला. जो त्यागने योग्य हो उसे त्याज्य कहते हैं. म्हणजे जो कोणी काही गोष्टी त्यागासाठी, म्हणजे जो कोणी एखादी गोष्ट त्यागासाठी त्याग करू शकतो त्या गोष्टीचा, त्याला म्हणतात त्याज्य. म्हणजे जो त्यागणे योग्य असा तो त्याज्य. समोर निम्नलिखित प्रश्नों में दिए गए चार विकल्पों में से उस विकल्प का चयन करें जो दिए गए मुहावरे के अर्थ को सर्वश्रेष्ठ रूप में व्यक्त करता है. इथं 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 वाक्यप्रचार सांगेल ते ना, मजा किरकिरा होना, मजा किरकिरा होना जे त्याचं होईल आनंद में विघ्न पडना. ध्यान ठेवा, आनंद में विघ्न पडना म्हणजे मजा किरकिर होना, म्हणजे सरळ सरळ आता आनंद चालू आहे आणि त्याच्यात किरकिर झाली, कोणीतरी किरकिर येऊन करायला लागलं, भांडण करायला लागलं, म्हणजे आपला आनंद चालू होता आणि त्यात विघ्न आलं, म्हणजे कोणातरी रुकावट आणली म्हणजेच विघ्न पडणं. समोरचा आहे सोळा नंबरचा. आता हे इम्पॉर्टंट प्रश्न आहे बरं का, हे सोळा नंबरची हे प्रश्न तुमच्या सिलेक्शनसाठीच इम्पॉर्टंट राहते. बरेच मुलांचे प्रश्न चुकतात. आता सोळा प्रश्न, सोळा नंबरचा प्रश्न, सतरा नंबरचा, अठरा नंबरचा, एकोणावीस नंबरचा आणि वीस नंबरचा. तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार पाच, टोटल पाच मार्क इथं, म्हणजे वीसपैकी पाच मार्क तुमचे इथंच पकणार आहे डायरेक्ट. त्याला कसं सोडवायचं हे बी सांगतो मी तुम्हाला. सर्वात प्रथम काय करायचं माहिती आहे का, ह्यो कॉम्प्रेसेशन जो पॅराग्राफ देईल तो व्यवस्थित वाचायचा. ज्याने व्यवस्थित वाचला त्याचे पाच प्रश्न कधीच चुकत नाही, मी सांगतो तुम्हाला. ध्यानपूर्वक पढ़े, त्यांनी पण सांगितले ध्यानपूर्वक पढ़े और चार विकल्पों में से सर्वोत्तम उत्तर वाला विकल्प चुने. आता व्यवस्थित वाचायचं, फास्टमध्ये स्पीडमध्ये वाचण्याचा प्रयत्न करायचा फर्स्ट टाईम, जेणेकरून तुम्हाला स्पीडमध्ये वाचल्याने काय होतं, लवकर आकलन होतं. आरामशीर वाचलं तर टाईम जास्त लागेल आणि टाईम पाहिलं जे S S C G डीला कमी राहतो, हे पण तुम्हाला माहिती आहे. दुर्गा पूजा रिकाम जागा का सबसे पवित्र त्यौहार है. कलकत्ता में दुर्गा पूजा का आयोजन नौ दिनों तक भव्य रूप से होता है. हालांकि दुर्गा पूजा का पर्व भारत के समस्त स्थानों पर भव्य रूप से मनाया जाता है, लेकिन रिकाम जागा में इस उत्सव को कुछ विशेष तौर पर मनाया जाता है. यह त्यौहार दस दिनों तक मनाया जाता है. कलकत्ता में इस पर्व से पर्व के छठे दिन से नौवें दिन तक मूर्तियों के पंडाल आगु आगंतुकों के लिए खुले रहते हैं. यहाँ दसवें दिन दशमी मनाई जाती है तथा इसी दिन देवी की मूर्ति को पानी में रिकम जागा किया जाता है, यानी कि कुछ डुबोया जाता होगा पानी में. दुर्गा पूजा भारत का एक विशेष पर्व है. पश्चिम बंगाल में मनाई जाने वाली दुर्गा पूजा पूरे भारत में प्रसिद्ध है. यह मुख्य रूप से राज राज्य की राजधानी कलकत्ता में सांस्कृतिक कार्यक्रमों को देश के सबसे बड़े और सबसे भव्य में से एक माना जाता है. हर साल यह पर्व बहुत ही मस्ती और डैश डैश यानी कि रिकाम जागा के साथ मनाया जाता है। हर वर्ष कलकत्ता की कलाकृति को देखने के लिए लोग दुनिया भर से यहाँ आते हैं। हर साल पंडाल के आयोजक अपने सभी संसाधनों को इकट्ठा करके पंडाल की शोभा बढ़ाने के लिए एक नई योजना को तैयार करते हैं। कलकत्ता की दुर्गा पूजा पंडालों में वर्षों से राजनीतिक, सामाजिक, आर्थिक विषयों को भी रिकाम जागा किया जाता है। तर हे बघा, या ठिकाणी तुम्हाला च चार म्हणजे पाच स्मृतिस्थानी, एक एक नंबरची आहे, त्याच्यानंतर दोन, त्याच्यानंतर इथं तीन नंबर दिले, इथं चार नंबर दिले, इथं पाच नंबर. टोटल आप तुमच्यासमोर पाच प्रश्न, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. ते या पाच पहिल्या प्रश्नात पहिली, दुसऱ्या प्रश्नात दुसरी, तिसऱ्या प्रश्नात तिसरी, चौथ्या चौथी, पाचव्यात पाचवी, अशी तुम्हाला रिकाम जागा टोटल भरायची आहे. दुर्गा पूजा डॅश डॅश का सबका पवित्र त्यौहार, यानी की हे बघ, सबका सबका तर नाही येणार, कारण की आपल्या महाराष्ट्रात थोडीच हे मनवते नाही ना, हे गलत आहे. कुछ लोगों का, कुछ लोगों का आहे, कुछ लोगों का नाही आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे. काहीच आहे काहीचा नाही, म्हणजे हे बी बरोबर, हे चुकीचं आहे. दोन म्हणजे पहिला ऑप्शन चुकीचं आहे, दुसरं चुकीचं आहे. दुर्गा पूजा बडो का सबसे त्यौहार है, नाही नाही, गरीब अमीरीची तर काही उल्लेखच नाही. हिंदुओं का सबसे पवित्र त्यौहार है, हे बरोबर आहे याचं हिंदुओं का. तर पहिल्या रिकाम जागामध्ये हिंदू हे ऑप्शन भरायचं. चला समोरचा सतरा नंबरचा प्रश्न आहे, सगळं तेच भरणं आहे तुम्हाला. आता दोन नंबरचं पहिली आपण पहिली क्लिअर केली, आता दुसरीची बारी. हे बघा, हालांकि दुर्गा पूजा का पर्व भारत में समस्त स्थानों पर भव्य रूप से मनाया जाता है, लेकिन कलकत्ता में इस उत्साह को कुछ विशेष तौर पर अ, मनाया जाता है. साहजिकच इथं सा सगळ्यात जास्त कलकत्ताचा उल्लेख होईल. हे बघू शकता, इथं कलकत्ताचा उल्लेख होईल, बऱ्याच ठिकाणी कलकत्ता हे शब्द आलेला आहे. तर कलकत्ताच इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळं कलकत्तामध्ये जास्त धूमधाम से त्यौहार मनाया जाता है, इसलिए इसका सही जवाब हो जाएगा, म्हणजे याचं बरोबर उत्तर होऊन जाईल कलकत्ता. हालांकि दुर्गा पूजा का पर्व भारत के समस्त पर्वों पर भव्य रूप से मनाया जाता है, लेकिन कलकत्ता में इस त्यौहार को कुछ विशेष तौर पर मनाया जाता है. बरोबर, म्हणजे पश्चिम बंगालचा आहे ते दुर्गापूजा. सतरा नंबरचा, अठरा नंबरचा प्रश्न आहे. आता आपण दोन भरल्या, इथं भरला आपण हिंदू आणि इथं कलकत्ता भरलं. आता नेक्स्ट आहे हमारा आपलं, यहाँ दसवें दिन दशमी मनाई जाती है तथा इसी दिन देवी की मूर्ति को पानी में विसर्जित, मैंने आपको पता बताया था ना, डुबोया जाता है, म्हणजेच विसर्जित किया जाता है. म्हणजे आपण आताच ग गणपती चतुर्थीचं अनंत चतुर्थी त्या दिवशी गणपतीचं विसर्जन केलं, तसंच त्या ठिकाणी पण दुर्गापूजाचं विसर्जन होतं. झालं. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे तुम्ही समोर. आता दोनच प्रश्न राहिले फक्त आपले. आता आपण काय काय भरलं याच्यात? हिंदू भरलं, त्याच्यानंतर कलकत्ता भरलं, त्याच्यानंतर विसर्जित. आता फक्त आपल्याकडे राहिलं तीन, सॉरी चार आणि एक पाच नंबर, दोनच राहिले फक्त.
हर साल यह पर्व बहुत ही मस्ती और उत्साह के साथ मनाया जाता है. शोर के साथ हे भी नाही, उत्साह राहतो, झगडे भांडण होत नाही, फटाके पण होत नाही. त्याचं बरोबर उत्तर आहे हर साल यह पर्व बहुत मस्ती और उत्साह, हर्ष, आनंद, उत्साह के साथ मनाया जाता है. शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. आता आपण सगळे भरले, एक नंबरचा भरला, दोन नंबरचा, तीन नंबरचा, चार नंबरचा, आता शेवटचा भरायचा आहे. कलकत्ता की दुर्गा पूजा पंडालों में पंडालों में वर्षों से राजनीतिक, सामाजिक, आर्थिक विषयों को भी चित्रित करता है. कल्पनातीत हे हे पण नाही, अनदेखा करताय हे पण चुकीचं आहे, विस्तृत करताय हे पण, म्हणजे हे सगळे कलाकृतीला काय करतं आहे, सामाजिक, आर्थिक, राजनैतिक विषयावर काय प्रकाश पाडतं, म्हणजे चित्रित करतं त्याला की नेमकी दुर् दुर्गापूजा कशी होती, काय होती. तर मित्रांनो आपण या ठिकाणी जवळपास सगळे प्रश्न बघितले. हे का बघा संपले आता. हे S S C G डीचं आता ह्या ठिकाणी दुसरी शिफ्ट चालू झाली आहे, बघू शकता तुम्ही. ही दुसरी शिफ्टचा पेपर आहे. जवळपास आपण सगळे पेपर बघितले इथं, म्हणजे हिंदीचं आपण इथं डिस्कशन केलं. तुम्हाला जर ही जर सिरीज कंटिन्यू चालू ठेवायची असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी डेली कंटिन्यू चालूच ठेवणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुम्हाला थोडंफार हेल्पफुल वाटला असेल व्हिडिओ तर लाईक नक्की करा आणि कमेंट करा की समोरचा व्हिडिओ तुम्हाला कशावरती पाहिजे. मॅथ झालं, रिजनिंग झालं, जी के झालं आणि हिंदी झालं, या तिन्ही टॉपिकपैकी कोणत्या टॉपिकवर पाहिजे. आणि ह्यावेळेस S S C G डीमध्ये आपले म्हणजे आपले यूट्यूब चॅनलचे कमीत कमी शंभर पोरं लागली पाहिजे, कमीत कमी, जास्तीत जास्त माझा आकडा शंभर प्लस आहे, पण कमीत कमी शंभर मुलांचं फायनल सिलेक्शन झालं पाहिजे ही माझी आशा आहे. आणि त्याच दृष्टीने मी शिकवणार आहे, जे इम्पॉर्टंट आहे ते शिकवणार आहे. हे बघा, जर तुम्हाला सांगायचं म्हणजे बरेचसे मुलं काय करतात, हिंदीचं ध घेतलं लुसेंट वगैरे बुक घेतलं, लुसेंट वगैरे घेतलं की धड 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 वाचणं सुरू करतात, पहिल्या पेजपासून तर शेवटच्या पेजपर्यंत लास्ट वाचून टाकतात. त्यांना काही काही त्यातलं काही कळतं बी नाही, काहीच झिरो पर्सेंट त्यांना नॉलेज कळतं. म्हणजे आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये जे विचारते ते म्हणजे आपल्याला ज्ञान नाही घ्यायचं याच्यामधून, पुस्तकामधून, आपलं सिलेक्शन आपलं सिलेक्शन झालं पाहिजे ह्या दृष्टीनं आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणजे सरळ सरळ एक एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला क्वेश्चन पेपरचं. हे बघा, हे एक आरसा आहे, आरसा आहे आणि हे तुम्ही हे गृहीत धरा बरं का, तुम्ही गृहीत धरा हे तुम्ही, बरोबर. आता तुम्ही काय मेकअप केला हे बघण्यासाठी तुम्ही काय करता, आरशात जाऊन बघता, यार आपल्याला कुठं पावडर जास्त लागली, कुठं लिपस्टिक जास्त लागली, केस कसे वाकडे तिकडे आहे का, काय झाले का, सरळ करा, भांग पाडून घ्या, ते बघण्यासाठी तुम्ही आरशात उभे करा. तसाच तुम्ही आत्तापर्यंत किती स्टडी केली, किती स्टडी केली याला महत्त्व नाही. तुम्ही जोपर्यंत क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस करत नाही क्वेश्चन पेपरचं, तोपर्यंत तुम्हाला कळत नाही आपल्यात काय कमी आहे, आपल्याला स्कोअर का कमी यायला लागला आपला. त्यामुळं क्वेश्चन पेपर सॉल्व करणं महत्त्वाचं आहे आणि तेच काम मी इथं तुमच्याकडून करून घेणार आहे, म्हणजे मीच करून घेणार आहे. तुम्हाला फक्त व्हिडिओ बघायचा आहे, कानात हेडफोन घालायचे आणि व्हिडिओ बघायचा आहे, ॲनालिसिस बघायचं मी कसा टाईपचे सोडतो.
तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, माझा ह्यावेळेसचा S S C G डीचा स्कोअर सांगतो तुम्हाला. S S C G D जर का तुम्ही कमेंट केले तर मी त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ घेऊन येईन. ह्यावेळेसचा माझा S S C G डीचा स्कोअर आहे एकशे तीस पॉईंट पाच आणि आपली महाराष्ट्राची कटऑफ तुम्हाला माहिती आहे एकशे चार गेली. हालाकी माझी हाईट कमी आहे, एक एकोणसत्तर पॉईंट पाच माझी हाईट आहे, त्याच्यामुळे भरत नाही. तरी पण ह्यावेळेस मी लास्ट अटेम्प्ट होता माझा, त्यामुळे मी दिला होता. तर सांगतो मी तुम्हाला, एकशे चारवर महाराष्ट्राची कटऑफ गेली. जास्तीत जास्त याच्यात सात मार्क ॲड करायचे. एकशे अकरावर महाराष्ट्राचं पोराचं फायनल सिलेक्शन होणार, म्हणजे एखादी पोस्ट घेऊन जाणार आहे. आणि एकशे वीस प्लस ज्याला मार्क आहे तो सी I S F he post घेऊन जाणार आहे, सांगायचं म्हणजे. आणि येणाऱ्या काळात तुम्ही बघत आहे चाळीस हजार चाळीस हजार वॅकन्सी, चाळीस हजारमधले आपलं फक्त शंभर पोराचं टार्गेट आहे. शंभर पोरं आपल्या इथं फायनल सिलेक्शनमध्ये, शंभरपैकी शंभर हे सगळे शंभर पोरं जे आहे ना यांना C I S F post भेटन या दृष्टीनंच मी शिकवणार आहे. सगळ्या शंभर पोराला सी I S F टॉपची पॅरामिलिटरीमधली post भेटणार यांना. आणि बाकीचे शंभर प्लस जे बी रेंज समजा त्यांना पण चांगलीच पोस्ट भेटेन, त्यांनी जर अभ्यास चांगला केला तर. पण शंभर विशेष करता मी शंभर पोरं सिलेक्शन या आपल्या बॅचमधून करून देणार आहे. फ्री ऑफ कॉस्ट, मला एक रुपया पण नका देऊ तुम्ही, फ्री ऑफ कॉस्ट मी शिकवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सगळं ॲनालिसिस, क्वेश्चन, सगळ्या गोष्टी ह्या प्रॉपर होईल. जसं की तुम्ही बघू शकता एस एस सीचं सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट पार्ट आहे क्वेश्चन पेपर, आणि तेच मी सध्या तुमच्याकडून सॉल्व करून घेते. जोपर्यंत तुम्हाला क्वेश्चन पेपर कळणार आहे तोपर्यंत तुम्ही किती अभ्यास केला तर तरी तुमचा स्कोअर खालीच राहील, तुमचा स्कोअर डाऊन राहील. त्यामुळे क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस करणं खूप महत्त्वाचं आहे. काय वाचायचं त्यापेक्षा काय नाही वाचायचं हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे. त्यामुळं तुम्हाला सांगतो एक मोठं मोठं आपण हे बा समानार्थी शब्द, समानार्थी शब्द वाचायचे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, पर्यायवाची शब्द, त्याच्यानंतर मुहावरे म्हणजे म्हणी, त्यानंतर संस्कृत म्हणजे तत्सम, तत्सम तद्भव शब्द, हे सगळंच करायचं आहे, जास्त नाही. आणि ते पाच प्रश्न आपले पॅरेग्राफवर येतात, पॅसेजवर येतात कॉम्प्रेसेशनचे, ते एक इम्पॉर्टंट. जास्त काही नाही, तुम्हाला वीसपैकी सतरा ते अठरा मार्क पडणं म्हणजे इझी आहे. माझं जर लेक्चर तुम्ही डेली पाहिलं तर हे मार्क तुम्हाला इझी पडून जातात. तर चला, खूप मोठा व्हिडिओ झाला, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी सबस्क्राईब नसेल करत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, आणि तुमच्या जो बी तुमचा बेस्ट फ्रेंड असेल त्याला व्हिडिओ शेअर करा, कारण की तुम्हाला वाटतं ना त्याचं पण सोबत सोबत सिलेक्शन झालं पाहिजे, त्याला पण हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.